नमस्कार, Manshrees recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पांढऱ्या शुभ्र अशा ओल्या नारळाच्या वड्या कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. यासाठी मी दीड कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे. त्यासाठी एक कप साखर घेतलेली आहे आणि एक कप या ठिकाणी आपण दूध घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे जे दूध घेतलं आहे यामध्ये आपल्याला साय देखील घ्यायची आहे, ज्यामुळे नारळाच्या वडीला अगदी सुरेख अशी चव येते. आणि एक चमचा वेलची पूड या ठिकाणी आपण घेतले. तर आता नारळाची वडी तयार करायला घेऊ. यासाठी गॅसवरती मी कढई तापत ठेवली आहे. यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं आहे आणि हे तूप वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. तर मी इथे दीड कप असा हा ओला नारळ किसून यामध्ये घातलेला आहे. अगदी किसणीवरती किसून आपण हा नारळ या ठिकाणी घातलेला आहे. या ठिकाणी आपल्या नारळाच्या वडीला अगदी पांढरा शुभ्र असा रंग यावा म्हणून ओल्या नारळाच्या जो पाठीचा काळा भाग असतो तो आधी काढून घेतला आणि मग हा नारळ अशा प्रकारे किसून घेतला. तर इथे आपण हा तुपावरती छान भाजून घेतला आहे, त्यामुळे यातील बऱ्यापैकी मॉइश्चर कमी झालं. यामध्ये घालायची आहे साखर आणि दीड कप ओल्या नारळाच्या चवसाठी एक कप साखर हे अगदी योग्य अशा गोडीचं प्रमाण आहे ओल्या नारळाच्या वडीसाठी. तर इथे ही साखर देखील आपण या नारळाच्या चवासोबत छान मिक्स करून घेऊया. ही देखील आपण अशा पद्धतीने हलवून मिक्स करून घेऊया आणि ही मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दूध घालायचं. तर यामध्ये आपल्याला एक कप दूध या ठिकाणी घालायचं आहे आणि मी हे साईज सकट दूध यामध्ये घातलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण जे आहे ते शिजण्यासाठी अगदी दहा ते बारा मिनिटं लागणार आहेत, कारण सुरुवातीलाच आपण हा जो ओला नारळ खवून घेतला होता तो तुपामध्ये छान भाजल्या गेल्यामुळे यातील मॉइश्चर जे आहे ते बऱ्यापैकी निघून गेलं. आता आपण ही जी वडीचं मिश्रण आहे ते अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये शिजवून छान घट्टसर गोळा करून तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला हे जे मिश्रण आहे ते सतत हलवायचं आहे, ज्यामुळे हे कढईच्या बुडाला किंवा साईडला देखील लागणार नाही आणि आपल्या वडीचा जो रंग आहे तो अगदी पांढरा शुभ्र असा तयार होईल. तर पाहू शकता बऱ्यापैकी मॉइश्चर या मिश्रणामध्ये कमी झालेलं आहे. तर इथे सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी जवळपास हे मिश्रण सात ते आठ मिनटं झालेली आहेत सतत हलवत आहे आणि हे मिश्रण जे आहे ते घट्टसर व्हायला लागलेलं आहे. जेव्हा मिश्रण घट्टसर व्हायला लागतं तेव्हा दूध आणि साखर यांचं जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे कढईच्या साईडला चिकटायला सुरुवात होते आणि हे जे वडीचं मिश्रण आहे ते घट्ट व्हायला सुरुवात होते. ते साईडला लागू नये आणि करपू नये किंवा खाली देखील कढईच्या तळाला लागू नये, त्यामुळे हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. तर एक अगदी सात मिनटं झालेली आहेत आणि हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट व्हायला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी मंद आचेवरती नाही तर म मध्यम अशा आचेवरती आहे. आता यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. शेवटची अगदी एक दोन ते तीन मिनटं राहिलेत आपल्याला हे मिश्रण गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे आणि तुम्ही पाहू शकता साईडने असे बबल्स दिसत आहेत. तर हे बबल्स हे दुधाचे आणि साखरेच्या घट्टसर अशा मिश्रणाचे तयार झालेले आहेत. आता हे जे मिश्रण आहे ते छान घट्टसर गोळा व्हायला लागलेलं आहे. ते बाजूला आपण ठेवूया आणि गॅस बंद करून घेऊया. आता एका बटर पेपरवरती मी बदामाचे काप घातले, त्यावरती हे कढईतील शिजवून घेतलेलं वडीचं जे मिश्रण आहे ते घातले आणि तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर असे हे मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. याचा गोळा तयार झाल्यानंतरच हे मिश्रण आपण थापायला घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आता आपण झटपट अशा पद्धतीने पेपरवरती पसरवून घेऊया आणि आपल्याला ज्या आकारात ज्या जाडीची वडी हवी आहे त्याप्रमाणे हे मिश्रण थापून घेऊया. तर मिश्रण दहा मिनटं मी रेस्ट करायला ठेवलं होतं. दहा मिनटानंतर ते अगदी अलगद बाजूला झालेलं आहे. बटर पेपरपासून सहजतेने हे मिश्रण आपण बाजूला केलेलं आहे. तर अगदी कोमट असताना आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे हे मिश्रण आपल्याला वड्या पाडताना कठीण जाणार नाही. तर इथे अगदी सहजतेने अलगद अशा ह्या वड्या पाडल्या जात आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी सुरेख अशा ह्या वड्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. वरतून मी बदामाचे काप घातल्यामुळे अगदी सुरेख वड्या दिसायला तयार झालेल्या आहेत. तर याच्या मी आणखी छोट्या छोट्या अशा आयताकृती आकाराच्या वड्या तयार करून घेतल्यात. संपूर्ण वड्या मी याच पद्धतीने कापून घेतल्यात. तर या ठिकाणी आपल्या नारळाच्या अगदी पांढऱ्या शुभ्र अशा सुंदर अशा चवीच्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी सुरेख अशी चव या वड्यांना येते. तर ह्या वड्या मी प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत आणि वरतून गार्निश म्हणून पिस्त्याचे काप घातलेले आहेत. तर आजची आपली ही नारळाच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Manshrees recipeला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया छानशा अशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.